नमस्कार, Mastar Mindमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकशाही हा आपल्या देशाचा आत्मा आहे आणि तिचा खरा उत्सव म्हणजे निवडणुका. निवडणुका म्हणजे केवळ मत देणं नव्हे, तर आपल्या समाजाच्या, राज्याच्या आणि देशाच्या भवितव्याला आकार देण्याची संधी आपल्यासमोर असते. आपल्या एका मतामुळे बदल घडू शकतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. हाच विचार समोर ठेवून आज आपण दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यातील मतदानाच्या आकडेवारीचा आढावा घेणार आहोत. सातारा जिल्ह्यात विधानसभा निवडणूक आरोप प्रत्यारोपांनी चांगलीच गाजली आणि तेवढ्याच चुरशीने बुधवारी मतदानही झाले. मतदारांना तेवीस नोव्हेंबर रोजी निकालाची उत्सुकता लागली आहे आणि निकालासाठी अगदी काही अवधीच उरलेला आहे. अशात आपण या मतदारसंघाचा आढावा घेऊया. सुरुवातीला आपण फलटणपासून सुरुवात करू. फलटण मतदारसंघामध्ये सकाळी नऊ वाजेपर्यंत फक्त चार पूर्णांक एकोणतीस टक्के मतदान झालं होतं आणि सुरुवातीला आकडा पाहून मतदारांचा कमी सहभाग जाणवत होता. पण जसा जसा दिवस सरत गेला मतदानाचा उत्साह वाढत गेला. संध्याकाळपर्यंत एकाहत्तर पूर्णांक आठ टक्के इतकं प्रभावी मतदान झालं, ज्यामुळे ग्रामीण भागातील लोकांचा लोकशाहीवर असलेला विश्वास आणि जबाबदारीची जाणीव त्याच्यामधून अधोरेखित झाली. वाई मतदारसंघामध्येही सुरुवातीला चार पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदान झालं होतं, पण दिवसाअखेरीस हा टक्का सदुसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न टक्केवर पोहोचला आणि यामध्ये आपल्याला तिथूनही चांगला प्रतिसाद असल्याचं लक्षात आलं. कोरेगावमध्ये सकाळी सहा पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदारांनी मतदान केलं होतं, पण दिवसाच्या शेवटी हा टक्का थेट सत्याहत्तर पूर्णांक चौसष्ट टक्क्यावर पोहोचला आणि ग्रामीण भागातील हा उत्साह खूपच सकारात्मक आहे आणि असं जाणवलं. माण मतदारसंघाचा विचार केला तर सुरुवातीला फक्त तीन पूर्णांक आठ टक्के मतदान होतं, पण दिवसाच्या शेवटी तो एकाहत्तर टक्क्यावर स्थिरावला. इथल्या मतदारांनी आपली जबाबदारी पार पाडली हे याच्यातून स्पष्ट होतं. कराड उत्तरमध्ये सकाळी चार पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के इतक्या कमी मतदानाने सुरुवात झाली, पण दिवसा अखेरीस चौऱ्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के हा आकडा पोहोचला. कराड दक्षिणने मात्र आणखी चांगलीच कामगिरी करत शहात्तर पूर्णांक सव्वीस टक्के मतदानाची नोंद केली. हे आकडे पाहून असं वाटतं की कराडमधील लोकांनी लोकशाही प्रक्रियेत मोठ्या जबाबदारीने सहभाग घेतला. पाटणमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक पंचवीस टक्के करा इतकं चांगलं मतदान झालं, ज्यात ग्रामीण मतदारांचा मोठा वाटा होता.
शेवटी सातारा शहराचा विचार जर आपण लक्षात घेतला तर सुरुवातीला सहा पूर्णांक पंधरा टक्के मतदान झालं होतं आणि दिवसाच्या शेवटी हा आकडा त्रेसष्ट पूर्णांक बावन्न टक्केवर पोहोचला. शहरी भागातील हा आकडा अपेक्षेपेक्षा कमी आहे. शहरी भागात मतदानाची टक्केवारी ही घटलेली आहे असं याच्यातून दिसतं. ग्रामीण भागातील मतदारांनी लोकशाहीला दिलेला प्रतिसाद हा निश्चित सकारात्मक होता आणि विशेषतः महिलांचा वाढता सहभाग हा देशाच्या लोकशाहीसाठी आशेचा किरण आहे. मात्र शहरी भागात मतदान कमी असल्याने आपल्या समाजातील काही लोकशाहीच्या बाबतीत उदासीनता आहे का याचाही विचार या निमित्ताने समोर आला. सातारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये आठही मतदारसंघात रंगलेल्या या चुरशीच्या लढतीने राजकीय वातावरण तापलेले आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारासोबतच बंडखोर आणि अपक्ष उमेदवारांनीही या निवडणुकीत रंगत आणली आहे. प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळ्या समीकरणांनी ही निवडणूक लक्षवेधी ठरली आहे. आता या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर फलटणमध्ये आमदार दीपक चव्हाण राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून त्यांनी निवडणूक लढवली. यांच्यासमोर सचिन कांबळे पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट हे मुख्य आव्हान म्हणून समोर होतं. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये झालेल्या संघर्षामुळे ही लढत अटीतटीची होणार असल्याचे बोलले जात आहे. वाढलेल्या मतांचा फायदा नक्की कोणाला होणार हे देखील तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. आता फलटण पाठोपाठ आपण वाईचाही अंदाज घेऊया. वाईमध्ये आमदार मकरंद पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट आणि ArunaDevi पिसाळ राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांच्यात त्रिकोणी लढत पाहायला मिळत आहे. शरद पवार यांनी वाईमध्ये घेतलेल्या जाहीर सभेतून गद्दारांना पाडाचा नारा दिला, ज्यामुळे वाईतील लढत अधिक रंगतदार झाली आहे याच्यामध्ये दुमत नाही. फलटण, वाई आणि आता कोरेगाव. कोरेगावमध्ये आमदार महेश शिंदे शिवसेना शिंदे गटाकडून त्यांनी निवडणूक लढवली आणि आमदार शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यातील लढत हे कोरेगावचे मुख्य वैशिष्ट्य आहे. येथे शिवसेना विरोध राष्ट्रवादी असा थेट सामना आहे. विकास कामे करून महेश शिंदे यांनी आपला दरारा कायम ठेवला असला तरी शालिनीताई पाटील आणि माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांचा पाठिंबा मिळविण्यात शशिकांत शिंदे यशस्वी ठरले आहेत. त्यामुळे इथली लढत देखील अटीतटीची होणार आहे हे आपल्याला दिसत आहे.
माणमध्ये प्रभाकर घार्गे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून ते निवडणुकीच्या रिंगणात होते आणि आमदार जयकुमार गोरे भाजप यांच्यातील ही लढाई ही माणमधील प्रमुख अशी बाब आहे. जयकुमार गोरे यांची भाजपामधील लोकप्रियता, बंधू शेखर यांचा सक्रिय पाठिंबा आणि प्रभाकर घार्गे यांची स्थानिक नेत्यांची साथ यामुळे ही लढत काट्याची ठरणार आहे. एक उत्सुकता सर्व जनतेमध्ये निर्माण झाली आहे. माण पाठोपाठ कराड उत्तरमध्ये मात्र आमदार बाळासाहेब पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट आणि मनोज घोरपडे भाजप यांच्यात सरळ लढत आहे. भाजपाचा वाढता प्रभाव आणि बाळासाहेब पाटील यांची कार्यक्षमता या दोन्ही मुद्द्यावर ही लढाई अवलंबून आहे आणि यावेळी ही लढत दुहेरी होत असल्याने एक वेगळीच चुरस आपल्याला निर्माण झाली आहे आणि ती पाहायला मिळत आहे. कराड दक्षिणमध्ये माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसच्या बाजूने रिंगणात आहेत आणि डॉक्टर अतुल भोसले भाजप यांच्यातील लढत कराड दक्षिणमधली राजकीय चर्चेचा विषय ठरली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांचा प्रशासनातील अनुभव आणि अतुल भोसले यांचा व्यावसायिक कर्तृत्वाचा प्रभाव यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे किंवा ठरलेली आहे. पाटणमध्ये मंत्री शंभूराज देसाई शिवसेना शिंदे गट, हर्षद कदम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अपक्ष उमेदवार सत्यजीत पाटणकर यांच्यातली ही त्रिकोणी लढत पाटणमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण करत आहे. बंडखोरीमुळे मतांची मोठी विभागणी होण्याची शक्यता आहे. पाटणमध्ये एका वेगळ्याच पॅटर्नचा एक उदय झाईल होईल अशी चर्चा सर्व समाजामध्ये होत आहे. आता सातारा साताऱ्यामध्ये आमदार शिवेंद्र सिंहराजे भोसले भाजप आणि अमित कदम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातील लढत जिल्ह्याच्या राजकीय सत्ताकरणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे किंवा ठरली आहे. शिवेंद्र सिंहराजे यांची राज्यघराण्याची प्रतिमा आणि त्यांना मिळालेली खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांची खंबीर साथ यामुळे शिवेंद्रराजे यांना ही निवडणूक अगदी सोपी जाईल असे मानले जात आहे. आता या निवडणुकीत सातारा जिल्ह्यात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात थेट संघर्ष आहे, परंतु प्रत्येक मतदारसंघात बंडखोर उमेदवारांचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चित्र आहे. राष्ट्रवादीचे गटांतर, शिवसेनेतील फूट आणि भाजपाच्या किल्ल्याला मिळालेली नवीन ऊर्जा यामुळे जिल्ह्याचे राजकारण हे कुठेतरी बदलताना दिसत आहे. शनिवारी मतमोजणी असल्याने उमेदवार व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि उत्सुकता सुद्धा निर्माण झाली आहे. या निवडणुकीत विजयाचा गुलाल कोण उधळणार याची उत्सुकता सर्वांनाच आहे आणि आपण सर्वजण त्या क्षणाची वाट पाहत आहोत.
तेव्हा तुर्तास आपण इथेच थांबूया. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील वेळेस अजून नव्या माहितीसह आपण भेटूया. धन्यवाद.